पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, दिनांक 18 तारखेला जो शासन निर्णय निघालेला होता, या शासन निर्णयामध्ये शासनाने एकूण 7 टप्प्यामध्ये बदली प्रक्रिया ही पूर्ण होणार असल्याचे वेळापत्रकात सांगितलेले होते आणि त्याप्रमाणे आजचा जो टप्पा क्रमांक 5 बदली पात्र शिक्षकांचा आहे, या बदली पात्र शिक्षकांच्या पसंतीक्रम भरण्यास दिलेली मुदत संपलेली असून याच्या पुढील जी प्रक्रिया आहे ती दिनांक 11/8/2025 ते 13/8/2025 या कालावधीमध्ये संवर्ग 4 च्या बदल्या या करण्यासाठी व पसंतीक्रमानुसार गावं निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल हे रन होणार आहे. आणि याच्यानंतर सहावा जो टप्पा असणार आहे तो म्हणजे विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणे, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे. आणि यानंतर जो सातवा टप्पा होणार आहे, या सातव्या टप्प्यामध्ये अवघड क्षेत्रामधील जे काही रिक्त जागा आहेत, अशा रिक्त जागा या सातव्या टप्प्यामध्ये भरल्या जातील. अशा प्रकारे 1 ते 7 टप्प्यामध्ये ही बदली प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे.